नमस्कार मित्रांनो एन वी क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आठवणीतला धडा घरचे डॉक्टर हा धडा ऐकवणार आहे आबा घराभोवतीच्या बागेत काम करत होते बागेत तुळस दुर्वा सब्जा गवती चहा आले अडूळसा होते तर दारात बेलाचे मोठ हे झाड होते फुल झाडांपेक्षा उपयोगी अशा झाडांचीच गर्दी झाली होती एकदा रायबांनी विचारले आबा ही कसली वेगळीच झाडं लावलीत तुम्ही आबा म्हणाले अरे हे तर आपले घरचे वैद्य डॉक्टर आहेत रायबा काहीतरी काय बोलताय हे कसले डॉक्टर आबा रायबा साधे साधे आजार होतात आपल्याला कधी सर्दी होते खोकला येतो पोटात दुखतो रायबा आता माणूस म्हणजे असं व्हायचंच आबा म्हणून तर इथे उपयोगी पडतो हा घरचा डॉक्टर रायबा माझ्या तर काही लक्षात येईना आबा रायबा आपण तुळस दारापुढे लावतो सब्जा लावतो कारण तुळशीतील माती औषधी असते झाडं हवा स्वच्छ ठेवतात पाने औषध म्हणून उपयोगी पडतात रायबा खरंच की हो आणि दुर्वा अबा पोटात दुखू लागले की मांजर दुर्वा खाते कारण दुर्वांचा रस हा त्यावरचा उपाय अनेक दुखण्यांवर ही वनस्पतींची औषधे उपयोगी असतात पुन्हा किती सहज मिळतात ती परसात डब्यात कुंडीत अशा वनस्पती आपण लावू शकतो रायबा आबा तुम्हाला सांगतो मला तर खोकला सारखा येतो आता वयामुळे असं व्हायचंच आबा म्हणून तर हा अडुळचा पान फार कळू पण रस काढला आणि साखर किंवा गूळ घालून प्यायला की खोकला गेलाच समजा रायबा मला तर वाटतं झाडासारखा मित्र नाही झाडं सावली देतात फुलं फळं देतात औषधं देतात आबा अशा शेकडो गुणकारी वनस्पती आपल्याकडे आहेत आपल्या भोवती जणू हे शेकडो मुके डॉक्टरच आहेत आपल्या घरचे हे मुख्य डॉक्टर किती परोपकारी आहेत हे पटते का रायबा रायबा खरंच आबा पटलं मीही आता घरच्या पारसात औषधी झाडं लावतो मला रोपं द्या तर मित्रांनो हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धड असेच जुने मराठी बालभारती पुस्तकातील धडे बाल किंवा कविता तुम्हाला ऐकायच्या असतील आणि परत आपल्या बालपणात रमायचे असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आवडल्यास लाईक आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा धन्यवाद